श्री Swami Samarth.
दुसरा आहे कुठे विचारतील ती
आपण पाहणार आहोत श्री Swami Samarth जीवनकथा. मागील भागात आपण पाहिले स्वामी समर्थाचा उगम. आज पाहणार आहात त्यांचे कठोर तपस्या आणि आध्यात्मिक प्रवास. चला तर मग कथेला सुरुवात करू. Swami Samarth हे लहान वयातच भक्ती आणि साधनेत रमले. त्यांना सांसारिक गोष्टीमध्ये रस नव्हता. ते बालपणीच घर सोडून अखंड जग फिरायला लागले. ते हिमालय, तिबेट, नेपाळ, काशी, बद्रिकाश्रम, पंढरपूर, गोकर्ण, उज्जैन आणि रत्नागिरी या ठिकाणी गेले. हजारो भक्तांच्या तपस्येने त्यांनी अद्भुत शक्ती मिळवल्या. स्वामींनी अनेक धर्म, अनेक संत आणि योगीच्या सानिध्यात राहून ज्ञान घेतले.
बेलुंगा.
त्यांनी पाण्यात चालणे, आगीत न जळणे, अंतरात्माने संवाद साधणे असे अनेक चमत्कार साध्य केले. पण Swami Samarth यांचा उद्देश कधीच चमत्कार नव्हता. त्यांचा एकच संदेश होता, माणसाने सेवा करावी आणि नामजप करावा. तपस्येच्या वेळी स्वामींनी खूप उपास केले, दीर्घ ध्यान केले, शरीरावर कष्ट घेतले, पण ते नेहमी स्मित हास्य करत असत. स्वामी समर्थांची तपस्या ही मानवजातीसाठी होती. त्यांनी मिळवलेली शक्ती आजही त्यांच्या भक्तांच्या जीवनात कार्यरत आहे. जर आपल्याला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहा. पुन्हा भेटूया पुढील भागात, भाग तिसरामध्ये.